नेरळ कळंब राज्यमार्गावरील उल्हास नदीवरील दहिवली पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे. अतिवृष्टीमध्ये नदीला आलेला महापूर यामुळे पुलाची दोन्ही बाजूची सुरक्षा रेलिंग तुटल्यानं येथे अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान नादुरुस्त अवस्थेतील सुरक्षा रेलिंग सार्वजनिक बांधकाम विभागानं ताबडतोब नव्यानं बसवण्यात यावी म्हणून सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाबने यांनी आवाज उठवला आहे. कर्जत तालुक्यात 25 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला आलेल्या महापुरात अनेक ठिकाणी रस्ते, पूल, गटारं हे वाहून गेलेत. त्यामुळे येथील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. अशातच नेरळ कळंब या राज्यमार्गात वाहणारी उल्हास नदीवरील दहिवली पुलाची देखील दुरवस्था झाली आहे. रस्त्यावरील डांबर नदीच्या पाण्यात वाहून गेल्यानं रस्त्यावर खड्डे पडलेत, तर काही ठिकाणी नदीच्या पाण्याचा प्रवाहात वाहून आलेल्या झाडांच्या फांद्या यामुळे नदीवरील सुरक्षा रेलिंग तुटून नादुरुस्त अवस्थेत आहेत. दोन्ही बाजूकडील पुलाची सुरक्षा रेलिंग वाहून गेल्यानं येथून प्रवास करणं वाहन चालकांसाठी धोक्याचं बनलंय. या घटनेला 20 दिवस उलटून गेली आहेत. या पुलावरून दिवस रात्र वाहतूक करणं मोठं जोखमीचं आहे. राज्यमार्ग असल्यानं येथून दिवसाला हजारो वाहनं ये जा करीत असतात. रात्रीच्या सुमारास अंधार असल्यानं एखादं वाहन पुलावरून कोसळून थेट नदीत वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठी जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे. दरम्यान या पुलाची झालेली दुरवस्था आणि येथून धोक्याचा बनलेला प्रवास हा सर्व येथील लोकप्रतिनिधी, शासन अधिकारी यांच्या डोळ्यासमोर असताना प्रशासन एखादी अपघात होण्याची वाट पाहतंय का म्हणून सामाजिक कार्यकर्ते अंकुश दाबने यांनी आवाज उठवला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर सुरक्षा रेलिंग बसवण्याची मागणी दाबने यांनी लावून धरली आहे.
नमस्कार, आपण नेरळ कळंब राज्यमार्ग या राज्यमार्गावर आहोत. या राज्यमार्गावरती एक उल्हास नदी वाहते आणि त्या उल्हास नदीवरती असणारा हा पूल खूप जुना पूल आहे आणि अतिवृष्टीमुळे या पुलाच्या जे रॅलिंग आहे ती पूर्णपणे नादुरुस्त झालेली आहे, वाहून गेलेली आहे. परंतु इथे हजारो वाहनं ये जा करत असतात आणि एखाद्या वाहनाचा जर अपघात झाला तर ते रात्रीच्या वेळी तो वाहन निघून जाईल या रॅलिंगच्या आतून. तर सार्वजनिक बांधकाम खातं याची वाट पाहत आहे का? जवळजवळ एक महिना झाला ही रॅलिंग नादुरुस्त झालेली आहे. एखाद्याचा अपघात होण्याची जर सार्वजनिक बांधकाम खातं वाट बघतंय का आणि मग अपघात झाल्यानंतरही रॅलिंग तुम्ही दुरुस्त करणार आहात का? तर माझं सार्वजनिक बांधकाम खात्याला नम्र विनंती आहे की आपण लवकरात लवकर ही नादुरुस्त झालेली जी रॅलिंग आहे ती लवकरात लवकर आपण ती पूर्ण करावी.
यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी संजीव वानखेडे यांनी बोलताना सांगितले की 2 दिवसात पुलावरील सुरक्षा रेलिंग बसवण्यात येणार आहे. पाऊस सुरू असल्यानं काही अडचणी येत होत्या, परंतु लवकरात लवकर काम सुरू करू असं त्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.